श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय 54 महाप्रसादाचे वितरण. आज लाकडी पूल मंदिरात श्रींचा महाप्रसाद दुपारी 12:30ला श्रींच्या मंदिरात गेलो. 1:30 वाजता लाऊडस्पीकरवर घोषणा झाली, मानेवाडा रोड गीतानगर येथील गणू महाराज मंदिरात आले आहे. ज्यांना दर्शन घ्यावायचे त्यांनी दर्शन घ्यावे. मी त्यांचे दर्शन घेतले व तेथील कार्यालयात बसलो. लोक गणू महाराजांच्या पाया पडत होते. कार्यालयात दुसरे लोक आले म्हणून परत उठून गणू महाराजाजवळ बसलो. त्यांना विचारले, आपण शेगावचे का? ते नाही म्हणाले. मग नागपूरचे का? तर मान हलवली. त्यानंतर त्यांच्याकरता जेवण आले. ते प्रसाद वाटत होते व एक व्यक्ती त्यांना जेवण चारित होती. त्यांनी मला सुद्धा बटाटे भाताचा प्रसाद दिला. त्यानंतर त्यांच्या पानात जेवायचा योग आला. जेवण आटोपले. सर्व शांत बसले होते. त्यांना श्रींची आरती म्हणून दाखविली. आजूबाजूच्या भक्तांना खूप आवडली. त्यांनी मला सांगितले, ज्याला मृदुंग वाजवता येते तो पूर्ण झाला. त्यानंतर अनेक भक्तांनी भजन म्हटले. गणू महाराजांनी देखील भजन म्हटले. गजानन महाराजांचा जय जयकार केला व महाप्रसाद म्हणजे काय, तसेच हा महाप्रसाद श्रींच्या इच्छेने होत आहे हे सांगितले. प्रसाद म्हणजे चिरंजीव पेढे हे नसून श्रींची प्रसन्नता म्हणजे महाप्रसाद होय हे सांगितले. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला म्हटले व आपण तर भगवान कृष्णाला बघितले नाही, पण आज आपला कृष्ण म्हणजे गजानन होय. बोला गजानन महाराज की जय असे म्हणून उद्घोष केला. त्यांनी नंतर आरती म्हटली व मला तेथील भक्तांनी लाऊडस्पीकरवर श्रींची आरती म्हणवयास लावली. प्रथमच मी स्पीकर हातात घेतला होता, पण श्रींची आरती श्रींच्या मंदिरात म्हटली. आरतीचे उद्घोषण झाले. तसेच श्रींच्या प्रगटीकरणाचा अध्याय झाला. श्रींनी प्रकटीकरणाचा अध्याय व आरती म्हणून घेतली. महाप्रसादाच्या दिवशी श्रींनी हे कार्य करून घेतले. महाप्रसादात सामील करून घेतले. अन्नाच्या पत्रावळी उचलावयास लावल्या व प्रसाद देखील दिला. श्रींचा महाप्रसाद, श्रींचा भंडारा, लोकांचा सहभाग असलेल्या लोकमान्य झालेला प्रसाद हा श्रीकडून वितरित केला जातो. तो सर्वांना वितरित केला जातो. कोणाला मिळाला नाही असे होत नाही, कारण श्री सर्वांना पुरवीत असते. श्रींचे भक्त आनंदाने प्रसाद वितरित करीत असतात. सर्व लाईनमध्ये प्रसाद घेतात. काही त्याला अपवाद पण आढळले, परंतु कार्यकर्ते त्यांना लाईनमध्ये लावण्याचा प्रयत्न करीत होते, तर काही मध्येच घुसण्याचा सफल होत होते. सर्वांच्या हातात पत्रवाळी, त्यात भात, भाजी, पोळी व जिलेबी चे जेवण वाढणे चालू होते. सर्वीकडे गजानन महाराज की जय घोषणा होत होती, ज्यात मोठ्या प्रमाणावर लोकांचा सहभाग असतो. ज्यात श्रींची इच्छा असते व प्रसन्नता असते तो प्रसाद म्हणजे महाप्रसाद. महाप्रसाद आपण ग्रहण करतो तो श्रीचे नाव मुखात यावे म्हणून. महाप्रसाद ग्रहण करतो तो श्रींचा आशीर्वाद मिळावा म्हणून.
महाप्रसाद ग्रहण करतो त्यात श्रींची इच्छा असते म्हणून. महाप्रसाद ग्रहण करतो तो शरीरातील दोष दूर व्हावे म्हणून. महाप्रसाद ग्रहण करतो तो मानसिक समाधान मिळावे म्हणून. महाप्रसाद ग्रहण करतो श्री आपल्या हृदयात यावे म्हणून. महाप्रसाद ग्रहण करतो कुठलेही विघ्न न यावे म्हणून. महाप्रसाद ग्रहण करतो श्रींची आठवण राहावी म्हणून. महाप्रसाद ग्रहण करतो आध्यात्मिक आनंद मिळावा म्हणून. महाप्रसाद ग्रहण करतो आध्यात्मिक प्रगती व्हावी म्हणून. महाप्रसाद ग्रहण करतो श्रींनी घेतलेला असतो म्हणून. महाप्रसाद ग्रहण करतो कारण श्री वाटत असतात म्हणून. श्रींचा स्पर्श, श्रींची शक्ती, श्रींची भक्ती, श्रींची प्रेरणा, श्रींचा आनंद, श्रींचा आशीर्वाद त्या प्रसादात असतो म्हणून तो महाप्रसाद असतो. याकरिताच श्रींचा महाप्रसाद ग्रहण करावा. श्रींच्या प्रसादाला पाठ दाखवू नये. वेळात वेळ काढून श्रींचा महाप्रसाद ग्रहण करावा. महाप्रसादात सहभागी व्हावे. आपल्याला होईल तेवढी होईल तशी मदत करावी. महाप्रसाद मिळवण्यासाठी भाग्य लागते. महाप्रसाद ग्रहण करायचा भावनेने उच्च कोटीची भावना ठेवून महाप्रसाद ग्रहण करावा. श्रींचा आशीर्वाद प्राप्त होतो. भाऊ राजाराम कवर श्रींचा प्रसाद न घेतल्यामुळे तसेच निघाले तर त्यांचा रस्ता चुकला. बाळाभाऊच्या विनंतीला मान न दिल्यामुळे रस्ता चुकला. हे समर्थाचे काम आहे हे भाऊंनी ओळखले व शेगावात येऊन प्रसाद घेतला. तुम्ही समर्थाचे भक्त आहात. श्रींना कसे आवडेल तुम्ही विनमुख गेलेले? बाळाभाऊ त्यांना म्हणाले, मानवाचे सर्व बेत पूर्ण होणे शक्य नाही, म्हणून स्वस्थ राहावे व श्रीवर सोपून द्यावे. श्रीच ठरवितात आपल्या घरून कोणी उपाशी गेले तर आपल्याला आवडेल का? मग आपल्या भक्तांनी उपाशी गेलेले श्रींना कसे आवडेल? श्री प्रसाद देतातच, आपण तो ग्रहण करावा. भक्तांनी प्रसाद ग्रहण केलाच पाहिजे. श्रींची भक्ती करण्याकरिता श्रींना मान दिलाच पाहिजे. प्रसाद ग्रहण करून, कारण प्रसाद हा श्रींचा आहे. तो नुसता प्रसाद नसतो तर महाप्रसाद असतो. बोला श्री गजानन महाराज की जय.